और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अठरा अ ब क ड असे चारही उमेदवार पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आपण दिलेले आहेत. पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा एक घटक असून Shiv Sena, P R P, R P I, Sai group आणि टी ओ के ग्रुप असं हे घेतलं ना, आर पी I Athawale, असा महायुती झालेली आहे. आणि या महायुतीचे चार उमेदवार, मी स्वतः प्रमोद टाले हा जनरलमधून, आमचे जय गायकवाड हे जनरलमधून आहेत, नंतर लताताई निकम या शेड्यूल कास्ट रिझर्वेशनमध्ये एस सी लेडीजमध्ये आहेत आणि अक्षता प्रमोद टाले ही स्वतः ओबीसी महिला म्हणून इथलं प्रतिनिधित्व करण्यास उमेदवारी त्यांना दिलेली आहे. मला वाटतं या दोन चार आठ दिवसामध्ये जो आम्ही विभाग फिरतोय, डोर टू डोर जातोय, त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय. कारण आम्ही कुठलंही राजकारण करत नाही, आम्ही फक्त विकासाचं राजकारण करतो. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांना मतदान मागतोय आणि मला वाटतं संपूर्ण बहुमताने आमच्या चारही सीट या निवडून येतील. उल्हासनगरमध्ये हा रिपब्लिकन ऐक्याचा प्रयोग आहे, जिथे आठवले साहेब आणि कवाडे साहेब तसेच आनंद आंबेडकर हे सर्व रिपब्लिकन चळवळीचे नेते एकत्र येऊन या महायुतीमध्ये आम्हाला त्यांनी रितसर उमेदवारी दिलेली आहे. मला वाटतं ही महाराष्ट्रामध्ये असं कुठेही किंवा उल्हासनगरमध्ये असं झालं नसेल. हे रिपब्लिकन ऐक्याचं उदाहरण भविष्यात या चळवळीला निश्चितच दिशा देईल अशी माझी अपेक्षा आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो, अपील करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतांनी आम्हा सर्वांना निवडून द्यावं आणि विजयी करावं. धन्यवाद. या प्रभाग अठरामध्ये Shiv Sena, R P I, P R P he T O K, Sai पक्ष अशी जी युती आहे, युतीमध्ये काही दुखावलेले उमेदवार जे आहेत त्यांनी बंडखोरी केलेली आहे. मी मतदारांना आवाहन करेल की मतदारांनाही आवाहन करेल आणि पक्षालाही आवाहन करेल, ज्या पक्षाचे उमेदवार हे बंडखोर म्हणून आहेत किंवा अपक्ष म्हणून आहेत त्यांना ताबडतोब योग्य ती शिस्त शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे आणि या शिवसेनेच्या उमेदवारांनी जी बंडखोरी केली त्याबद्दल त्यांनी शिस्तभंगाची कारवाई करून आमचं वाया जाणारं मतदान आहे ते रोखलं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो.
या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब, पप्पू कलानी, ओमी कलानी, आमचे आठवले साहेब, जोगेंद्र कवाड साहेब, कवाडे साहेब आणि आमदार बालाजी किणेकर साहेब, तसेच प्रमोद टाले साहेब, शांताराम निकम साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्ही सुभाष टेकडीमध्ये रिपब्लिकन ऐक्य आणि त्याला साथ शिवसेना, टी ओ के अशा विविध पक्षांची घेऊन एक युनिक प्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय आणि समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न करतोय. सगळी लोक समाजाला बेकीने लढा सांगत असताना आम्ही एकीचा संदेश देतोय आणि या एकीचा संदेश दिल्यामुळे आम्ही आधीच जिंकलोय असं मला वाटतं. त्यामुळे प्रभाग अठराचे मतदार जे सर्व समाजाला आम्ही एकत्र करण्याचं काम केलेलं आहे ते सर्व आम्हाला बहुमताने मतदान करतील आणि निवडून आणतील याची मला शाश्वती.
नमस्कार, मी अक्षता प्रमोद टाले आणि प्रभाग क्रमांक अठरा ब ओबीसी लेडीज म्हणून मधून मी आज उभी आहे आणि एक युवा नेतृत्व म्हणून मी समोर आली आहे. डोळ्यांमध्ये स्वप्न आणि ती चमक घेऊन आज तुमच्या समोर उभी राहिली आहे. एक कलाकार आहे, एक अभिनेत्री आहे, एक नृत्यांगना आहे आणि त्यासोबतच समाजसेवेची जाण आहे, जबाबदारी आहे, हे लक्षात घेऊन आज रिंगणात उतरली आहे. आणि आज मला या प्रभागासाठी, या उल्हासनगर शहरासाठी जे काय करता येईल ते मला एक कलाकार म्हणून करता येईल. कारण आपल्या युवांना खूप गरज आहे की आपल्या सोशल मीडिया आणि मोबाईलमधून बाहेर येऊन स्टेजवर यावं, त्यांनी स्पोर्ट्समध्ये यावं आणि त्या कलागुणांना वाव देण्यासाठी, क्रीडाला वाव देण्यासाठी मी खूप प्रयत्नशील राहणार आहे. आणि होप सो की माझे सगळे युवा मंडळी, माझे मित्र मैत्रिणी सगळे माझ्या सोबत असतील. धन्यवाद.
प्रभागामध्ये फिरताय तर इथली काय काय समस्या आहे, महिलांच्या काय काय समस्या तुम्हाला समोर येत आहेत?
सर्वप्रथम तर रस्त्यांमधून फिरताना एक जाणवतं की लाईटची समस्या आहे, अंधाऱ्या सगळ्या गल्ल्या आहेत आणि तिथून गटार जाते, काही गटारी उघड्या आहेत आणि अशा वेळीस लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना तिकडून जाण्यात अडचण होते.
तसंच अ, पाण्याचा प्रश्न आहे, वेळेवर पाणी न येणं आणि त्यामुळे महिलांना अ, सकाळची जी घाई गडबड असते त्याच्यामध्ये त्यांना वेळ काढून ते पाणी भरणं हे खूप मुश्किल जातं. तर त्यांच्या सोयीसाठी आणि त्यांना रोजगार पण मिळावा आणि घरच्या पण त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांनी पूर्ण करू शक श- शकाव्या म्हणून त्यांच्यासाठी काय उपाययोजना करता येतील ह्याचा विचार करून अ, आम्ही एक अ, अ, नवीन अ, कार्य सुरू करणार आहोत, ही मला आशा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी निवडून द्याल हे मी अ, आशा करते. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.